आयडिया व्हिडिओ अंगणवाडीतील मुलांच्या मातांसाठी नमस्ते आजच्या बैठकीत आपले सर्वांचे स्वागत आहे आशा आहे की तुम्हाला मागच्या आठवड्यातील आयडिया व्हिडिओ आवडला असेल चला आजच्या कामाला सुरुवात करूया मागील आठवड्यातील फुलांच्या फुग्याच्या जोडीला गोल करण्याची वर्कशीट आणि चपातीचा चिवडा या व्हिडिओवर तुमचे अनुभव नक्कीच सांगा आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू फोटो प्रथमच्या प्रतिनिधीला पाठवू तोपर्यंत व्हिडिओ थांबवून ठेवू आपल्या या क्रियाकृतीचे नाव आहे करून पाहूया सर्व मातांनी एका ओळीत उभे राहा मधोमध एक गोल काढा ठराविक अंतरावर एक बादली ठेवा जवळ एक फुगवलेला फुगा आणि काही कागदाचे गोळे ठेवा आता प्रत्येक मातेने फुगा हवेत उडवायचा आहे आणि जमिनीवर यायच्या आधी कागदाचे गोळे बादलीत टाकायचे आहेत फुगा जमिनीवर पडू नये म्हणून तो मध्ये मध्ये उडवत ठेवायचा आहे फुगा खाली पडला तर माता आउट होईल जी माता सर्वात जास्त गोळे बादलीत टाकेल ती विजेता असेल ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबून ठेवू आशा आहे ही क्रियाकृती सर्व मातांनी आनंदाने केली असेल चला आता पुढील क्रियाकृती करू जिचं नाव आहे काही नवीन शिकूया मागील आयडिया व्हिडिओमध्ये आपण डोळ्यांची काळजी कशी घ्यावी हे शिकलो चला आता आपण जवळच्या आणि दूरच्या दृष्टींच्या दोषांवर माहिती घेऊया डोळ्यांच्या आरोग्याविषयी जागरूकता सामान्यत आढळणारे दृष्टीदोष निकटदृष्टिता म्हणजे मायोपिया मायोपिया म्हणजेच लघुदृष्टी किंवा निकटदृष्टीता यामध्ये जवळच्या वस्तू स्पष्ट दिसतात पण दूरच्या वस्तू स्पष्टपणे दिसत नाहीत मायोपियाची लक्षणं दूरचं अंधुक दिसणं लांबच्या वस्तू नीट पाहण्यासाठी कष्ट पडणं डोळ्यांवर ताण येणं आणि डोकेदुखी मायोपियावरील उपचार मायनस भिंगाचा म्हणजेच कॉन्केव्ह लेन्सचा चष्मा वापरणे कॉन्टॅक्ट लेन्सेस रिफ्रॅक्टिव्ह आणि लेसिक शस्त्रक्रिया दूरदृष्टीता किंवा हा, हायपरोपिया हायपरोपिया म्हणजेच दूरदृष्टीता यामध्ये दूरच्या वस्तू व्यवस्थित दिसतात पण जवळच्या स्पष्ट दिसत नाहीत हायपरोपियाची लक्षणं वस्तूंवर लक्ष केंद्रित करून खूप वेळ काम केल्यास डोळ्यावर ताण येणं हायपरोपियावरील उपचार प्लस भिंगाचा म्हणजेच लेन्सचा चष्मा वापरणं म्हणजेच बहिर्वक्र भिंग किंवा कॉन्वॅक्स लेन्सचा चष्मा वापरणे दृष्टीवैषम्य म्हणजेच अस्टिग्मॅटिजम कॉर्निया म्हणजेच पारपटलाच्या अनियमित आकारामुळे दृष्टीवैषम्य हा दृष्टीदोष उद्भवतो दृष्टीवैषम्य असल्याची लक्षणं अंधूक दिसणं किंवा विकृत प्रतिमा तयार होणं किंवा विकृत दृष्टी डोकेदुखी दूरच्या वस्तू बघताना डोळे तिरळे करावे लागणं दृष्टीवैषम्यासाठी उपचार दंड गोलाकार भिंगाचा म्हणजेच सिलेंड्रिक्रिकल लेन्सचा चष्मा कॉन्टॅक्ट लेन्स लेसिक उपचार तुमच्या डोळ्यांची काळजी घ्या आजच तपासणी करून घ्या या व्हिडिओचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा चला आता पुढील क्रियाकृती करू जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया दिलेले शब्द वाचा आणि न अक्षरापासून सुरू होणाऱ्या शब्दांना गोल करा आणि त्यावर पेन्सिल फिरवा मुलांना शेअर करा आजच्या या क्रियाकृती इथे संपत आहेत पुढील आठवड्यात नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुन्हा भेटू तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या धन्यवाद